गुणाकार शिकायचा आहे. मी तुम्हाला गुणाकाराची नवीन एक पद्धत शिकवणार आहे, नवीन ट्रिक शिकवणार आहे. त्याआधी मी तुम्हाला हे उदाहरण चोवीस गुणिले अठ्ठावीस हे आपल्या पुस्तकाप्रमाणे तुम्हाला मी समजून सांगणार आहे आणि हेच उदाहरण पुन्हा ट्रिकनुसार तुम्हाला समजून सांगणार आहे. तुम्हाला दोन्हीचं उत्तर बघा कसं सेम येतंय, सारखं येतंय, हे पाहायचं आपल्याला. तर चोवीस गुणिले अठ्ठावीस, तुम्हाला अठ्ठावीसचा पाढा येतो का? नाही येत.
नाही.
हा, मग काय करायचं आपल्याला एक एक संख्येनं गुणून घ्यायचे. बरं, हा बघा आठ चौक बत्तीस, बत्तीस ला दोन, हातचाले तीन, हम्म आठ दुने सोळा, सोळा आणि तीन
बत्तीस. तीन दोन हाताला तीन. सोळा. एकोणीस.
हा एकोणीस. आता आपल्याला दोन दशक न गुणायचे, आठ न गुणला आपल्याला दोन दशक आहे, मग दशकचा गुणाकार दशकच्या खाली आला पाहिजे, म्हणून एकक म्हणून काय करायचे, शून्य द्यायचे.
शून्य.
हा एकक आपल्याला लक्ष करून दिला तरच हे आपलं उत्तर येते. जर तुम्ही शून्य द्यायचं विसरलात आणि ह्या दोन दशकचा गुणाकार इथं लिहिलात तर तुमचं उत्तर चुकतं. हम्म म्हणून लक्षात ठेवायचं, दोन ज्यावेळेस आपण दशक संख्येनं गुणतो त्यावेळेस इथे एकक म्हणून शून्य द्यायचा असतो. हम्म गुणाला बे चौक आठ आणि हाताला का नाही, आणि बे दुने चार, अधिक चिन्ह द्या, दोन शून्य दोन, नऊ आठ सतरा, सतराला सात, हाताला एक, हा एक आणि चार आणि पाच, पाच आणि एक सहा, उत्तर आपला सहाशे बहात्तर.
आठ. चार. शून्य. दोन. सहा. सात. सहा. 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 बहात्तर.
किती आलं उत्तर? सहाशे बहात्तर. आता हेच उदाहरण मी तुम्हाला ट्रिक नुसार सांगते. बघा चोवीस मल्हारी लक्ष दे, गुणुले अठ्ठावीस. हा बघा ह्या ट्रिक मध्ये काय करायचं, ह्या दोघांचा गुणाकार आणि ह्या दोघांचा गुणाकार करून घ्यायचा. इथे तुम्हाला समजण्यासाठी मी चिन्ह देते, आठ चौक बत्तीस हम्म आणि बे दुने चार, बघा हे झालं चारशे बत्तीस.
बत्तीस. चार.
आता काय करायचं रे, तिरकस गुणाकार, ह्या दोन संख्यांचा तिरकस गुणाकार करायचा. बघा बेचा आणि आठचा करा गुणाकार, हा बे आठी जो पाडा येईल तो म्हणायचा.
सोळा.
आठ दुने सोळा पण जमते आणि बे आठी सोळा पण जमते. गुणाकारामध्ये कोणताही पाडा कसाही म्हणला तरी उत्तर तेच येते.
बेचोक आठ.
आणि बे चौक आठ, चार दुने आठ.
बेचोक आठ. आठ. आठ.
बघा सोळा आणि आठ किती झाले मोजा, नाही सोळा आणि आठ, सोळाच्या पुढे आठ मोजायचे चोवीस.
चौदा. सोळा.
बघा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस, इथं झाले चोवीस लिहायचे.
चोवीस. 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 चोवीस.
हम्म आता काय करायचं, हे जर उत्तर आपलं तीन अंकी आलं, तीन अंकी संख्येमध्ये आहे तर हे चोवीस आपल्याला इथे लिहायचे.
चोवीस. तर मग पहिले पहिले
हम्म सुरुवातीपासून लिहायचे. उत्तर तीन अंकी आलं तर सुरुवातीपासून चोवीस लिहायचे. बघा करा बेरीज मग दोन अशी दोन, तीन आणि चार सात आणि चार आणि दोन सहा, किती आलं उत्तर?
दोन. सात. सहा.
सहाशे किती?
आता पुढचं गणित एक समजून सांगते बघा. सत्याऐंशी गुणुले किती? त्रेपन्न. हम्म सत्याऐंशी गुणुले त्रेपन्न. तुम्ही कोणती पण संख्या घ्या, दोन अंकी, दोन अंकी संख्येला दोन अंकी संख्येने गुणणे, कोणतीही संख्या घ्यायची आणि आपण जर आपलं उत्तर आपण ट्रिक जर व्यवस्थित केली तर आपलं उत्तर बरोबर येते. लक्ष द्या आता बघा, तीन सत्ता ह्या दोघांचा गुणाकार करायचा आपल्याला. हा करा, तीन सत्ता एकवीस आणि ह्या दोघांचा करा, आठा पंचे चाळीस.
एकवीस. एकवीस. चाळीस.
आता काय करायला सांगितलं सांग गौरी? हा, तिरकस गुणाकार करायचा.
आता
हा सांगा मग ह्या दोघांचा तिरकस गुणाकार, तीन आठ चोवीस आणि पाच सत्ता पस्तीस, पाच आणि चार नऊ, तीन आणि दोन.
चोवीस. पस्तीस. नऊ. पाच.
आता बघा मग काय म्हटलं होतं, जर आपलं उत्तर तीन अंकी आलं तर ही आलेली बेरीज आपल्याला सुरुवातीपासून लिहायची.
मध्यभागी लिहायचं. सुरुवातीपासून
हम्म आणि जर आपलं उत्तर चार अंकामध्ये आलं तर आलेली बेरीज आपल्याला मध्यभागी लिहायची.
तर मध्यभागी.
अशी इकडून इकडून एक संख्या सोडायची, इकडून एक संख्या सोडायची, इकडून एक संख्या सोडायची आणि मधल्या दोन संख्येच्या खाली बरोबर ते ती आलेली बेरीज लिहायची आपल्याला आणि मग आपल्याला पुन्हा उत्तर करायचे. बघा, एकाशी नऊ दोन अकराला हाताला पाच आणि एक आणि चार अशी किती आलं रे उत्तर?
एक. अकरा. एक. एक. सहा. चार. चार हजार सहाशे अकरा.
चार हजार सहाशे अकरा.
अकरा.
आता हेच उत्तर आपलं आलंय का बघण्यासाठी आपण काय करू, हे उदाहरण आपल्या शाळेतल्या पद्धतीनुसार करू. सत्याऐंशी गुणुले त्रेपन्न. बघा, तीन सत्तर हा एकवीस ला एक, चार एक दोन, तीन आठ चोवीस आणि दोन
एकवीस. एक. एक. दोन. चोवीस. बेचाळीस.
काय तीन आठ चोवीस आणि चोवीस मध्ये दोन मिसळा हा सव्वीस.
सव्वीस. सव्वीस.
आता पाच दशमलव गुणायचे, मयूर किती द्यायचे इथं?
शून्य.
शून्य. हा एक म्हणून शून्य दिला म्हणायचा. पाच सत्ता पस्तीस, पस्तीस ला पाच, पाच चार एक तीन, पंचाटे चाळीस आणि तीन बेचाळीस.
पस्तीस. पाच. तीन. चाळीस. त्रेचाळीस.
बघा, एक अशी एक, सहा पाच अकरा, अकराला एक, हाताला एक, तीन आणि दोन पाच, पाच आणि एक सहा आणि चार अशी बघा चार हजार सहाशे अकरा.
एक. अकरा. सहा. चार.
आपल्या पुस्तकातल्या पद्धतीनुसार चार हजार सहाशे अकरा उत्तर आले आणि आपल्या गुणाकार ट्रिकनुसार उत्तर तेवढंच आले चार हजार सहाशे अकरा. तुम्हाला कोणती पद्धत सोपी वाटली रे? ही पद्धत सोपी वाटली का ही ट्रिकची? पण समजली का तुम्हाला?
आता आणखीन एखादं उदाहरण सांगा मला तुम्ही. एक उदाहरण आणखी समजून सांगते तुम्हाला.
मी सांगू का?
हा सांग.
पंचेचाळीस
हा अनन्याचं सांगा, ऐकू आपण. पंचेचाळीस, ए वाजू नको.
गुणुले गुणुले तेवीस.
हा हा तेवीस, पंचेचाळीस गुणुले तेवीस.
तेवीस.
ट्रिक नुसार करू आपण. बघा ह्या दोघांचा गुणाकार, ह्या दोघांचा गुणाकार करा. हा तीन पाचे पंधरा आणि बेचोक आठ, किती आलं?
पंधरा. आठ.
आठशे पंधरा.
आता तिरकस गुणाकार करायचा.
हा हा आता तिरकस गुणाकार करायचा.
तिरकस गुणाकार.
चार त्रिक बारा.
बारा.
हा थांब थांब थांब. बे पंचे दहा, झाल्यानंतर सांग.
दहा.
हा दोनाशी दोन, एक आणि एक दोन.
दोन. दोन.
आता बघा सरकार इथं तीन अंकी तीन अंकी उत्तर आले. मग ते बावीस कुठं लिहायचं?
पहिल्यांदी.
हा सुरुवातीपासून लिहायचं बावीस. हा आधी बघा पाचाशी पाच, दोन आणि एक तीन आणि आठ आणि दोन दहा.
पाच. तीन. दहा.
बघा एक हजार पस्तीस. हेच गणित आपण ह्याच्यानुसार करू, म्हणजे तुमचं समाधान होईल ना. आलं म्हणून उत्तर बरोबर आहे. पंचेचाळीस गुणुले तेवीस. बघा तीन पाचे पंधराला पाच, हाताला तीन चौक बारा ने तेरा, एकक म्हणून शून्य, बे पंचे दहाला हाताला बेचन बेचोक आठ ने नऊ.
पंधरा. पाच. एक. बारा. तेरा. शून्य लिहायचा. दहा. शून्य. एक. नऊ.
बघा पाच शून्य पाच, तीन शून्य तीन आणि नऊ ने बघा आलं का उत्तर एक हजार पस्तीस, एक हजार पस्तीस.
पाच. तीन. दहा. हो.
आता खरं सांगायचं, तुम्हाला कोणती पद्धत सोपी वाटली?
Trick trick trick.
Trick सोपी वाटली, समजली तुम्हाला?
हो.
नक्की करून दाखवतात मला का समजून सांगायची आणखीन एखादं?
नक्की. नको.
मग काय करा, ते लिहून घ्या आणि तुम्हाला एक उदाहरण करायला देते, तुम्ही मला ट्रिक नुसार करून दाखवा ते मग.
हो. वा वा.
हा हा लिहून घ्या हे आणि हे करून दाखवा मला. अठ्ठेचाळीस गुणिले त्रेपन्न हे करून दाखवा.
मॅडम, आम्ही ट्रिक पण करतो आणि हे पण करतो.
हा करून दाखवा बरं.
मॅडम, आम्ही ट्रिक नुसार करणार.
म्हणजे तुम्हाला खरंच किती समजलं हे तुम्ही मला करून दाखवल्याशिवाय कळणार नाही.
हो.
अकरा गुणिले तेरा आणि बासष्ट गुणिले तेरा हे जे गणित उदाहरण आहे त्यांचं उत्तर जास्त मोठं येत नाही, त्याच्यामुळे ह्याच्यासाठी थोडी ट्रिक वेगळी लक्षात ठेवा. तर काय करायचं आहे, मग आता कसं करायचं, ह्या दोघांचा गुणाकार करायचा आहे. करा तीन गुणिले चार, तीनचा आणि एकचा करा, तीन एक तीन आणि एक एक एक.
तीन. एक.
काय करायचं, ह्या दोघांमध्ये थोडी जागा शिल्लक ठेवायची, ह्या दोघांमध्ये थोडीशी जागा शिल्लक ठेवायची उत्तरामध्ये. तीन एक तीन करायचं आणि एक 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 करायचं आणि ह्या दोघांचा तिरकस गुणाकार करा.
एक.
बघा तीन एक तीन आणि एक एक एक, किती आलं रे मग?
दिसत आहे. तीन. एक. चार. चार.
चार आलं आहे की नाही? मग ते चार कुठं लिहायचे आपल्याला?
मध्ये.
मध्ये लिहायचे. तर उत्तर किती आलं मग?
एकशे त्रेचाळीस.
त्रेचाळीस, एकशे त्रेचाळीस.
त्रेचाळीस.
समजलं? असं छोटं उत्तर जर आलं तर.
हा, आणि इथं इथं कसं करायचंय बघा, इथल्या गणितामध्ये बघा, ह्या दोघांचा करा गुणाकार, तीन दोन्ही सहा आणि सहा एक सहा, सहा एक सहा.
मॅडम. सहा. सहा. सहा.
इथं पण थोडीशी जागा शिल्लक ठेवायची. बघा आता ह्या तिरकस गुणाकार करा, ह्याचा करा बे एक बे आणि सहा त्रिक अठरा.
बे. अठरा.
किती आलं उत्तर?
वीस.
वीस आलं. किती आलं रे?
वीस.
किती आलं उत्तर?
वीस.
वीस आलं. आता हे वीस जे आहे ते इथं मध्ये नाही लिहायचं आपल्याला, हेच लक्षात ठेवायचं तुम्हाला. हे वीस असं मध्ये नाही लिहायचं, हे कुठं लिहायचं? मग अशी तुम्हाला सांगितलं सुरुवातीपासून लिहायचं म्हणून, मग असं सुरुवातीपासून लिहायचं बघा हे वीस. हम्म सहाशे सहा, शून्याशी शून्य, सहा दोन आठ, आठशे सहा उत्तर येते.
सहा. शून्य. आठ.
असं छोट्या छोट्या संख्येच्या लहान संख्या ज्या असतात अशा अकरा गुणिले तेरा, त्यांचं उत्तर असं छोटं जर आलं तर त्यावेळेस ही ट्रिक वापरायची.
लहान द्या.
हा, लहान एक देऊ का?
हा करायला.
मग घ्या मग करू. हे समजलं का पण तुम्हाला?
हो.
बघा हे असंच गुणाकार करून घ्यायचा, फक्त मध्ये जागा शिल्लक थोडीशी ठेवायची.
ते असलं द्या, नसलं द्या.
हम्म हा, आणि तिरकस गुणाकार करायचा, आलेली बेरीज काय करायची? सुरुवातीपासून लिहायची. हम्म ए लक्ष दे का.
समजलं.
जर इथं दोन अंकी उत्तर आलं तर, दोनच संख्येचं उत्तर आलं तर, हम्म आणि हा घ्या लिहून देऊ का छोट्या संख्या तुम्हाला?
तेवढं ती लिहून घेता. दोन द्या दुसरे, दोन द्या मॅडम,
हा, बारा गुणिले तेरा, हो हा, छत्तीस गुणिले एकवीस.
आणि दोन दुसरे द्या. मॅडम त्याचा गुणाकार, त्याचा गुणाकार त्यावर जायचा.
हा कशाचा? त्या आपल्या पुस्तकातल्या पद्धतीप्रमाणे का ते राहू दे. आता असं करा, हे दोन करून दाखवा. आणखी हे गणित एक समजून सांगते तुम्हाला. तीन दुने सहा आणि एक एकी एक, सोडली जागा अशी मध्ये. बघा दोन अंक, दोन अंक उत्तर आले म्हणून एक मधली जागा रिकामी सोडली. अनन्या कुठं लक्ष आहे तुझं? मधली जागा रिकामी सोडली. ह्या ह्या दोघांचा तिरकस गुणाकार आणि ह्या दोघांचा तिरकस गुणाकाराचं किती उत्तर आले? सोळा. मग सोळा हे दोन अंक आहे, बरोबर आहे का? सोळा किती अंकी संख्या आहे? दोनच अंकी. दोन अंकी जर उत्तर आलं तर ही मध्ये अशी जागा शिल्लक ठेवायची, कळलं का? आणि परत तिरकस गुणाकार करा ह्या दोघांचा. बघा तीन एक तीन अधिक बे एक बे, तीन आणि दोन पाच, किती? तीन आणि दोन पाच. पुन्हा आता तिरकस गुणाकाराचं उत्तर किती किती अंकी आले? एकच अंकी आले. मग एक अंकी उत्तर आलं तर कुठं लिहायची ती संख्या? मध्ये एकशे छप्पन्न. आणि जर तिरकस गुणाकाराचे दोन अंकी उत्तर आलं तर इथून सुरुवात करायची उत्तराला.
कळालं? हे महत्वाचं. ही ट्रिक सोपी आहे, पण हे डोक्यात राहिलं पाहिजे. जर डोक्यात राहिलं तरच त्या ट्रिकचा उपयोग आहे. जर डोक्यातच नाही राहिलं तर मग काय उपयोग नाही ट्रिकचा. कळालं का सांग, कळालं का नाही?
हो.
जर आपल्याला ह्या गुणाकाराचं उत्तर दोन अंकामध्ये आलं, दोन अंकामध्ये आलं आणि आपली तिरकस गुणाकाराची बेरीज एक अंकी आली तर त्या दोन अंकामध्ये ती एक अंकी बेरीज लिहायची आपल्याला. कळालं एवढं? हम्म? आणि तिरकस गुणाकाराचं परत दोन अंकीच उत्तर आले, लक्ष द्या, तिरकस गुणाकाराचं दोन अंकी उत्तर आले आणि ह्या पण गुणाकाराचं दोनच अंकी उत्तर आले, त्यावेळेस मात्र हे वीस मध्ये नाही लिहायचं. काय करायचं? अधिक करून सुरुवातीपासून वीस लिहायचे. कळालं का?
हो.